तू आता उल्लेख केलास नोकरीचा आणि फोटोग्राफीचा. खरं तर अ, एक काहीतरी पर्टिक्युलर फिक्स्ड इन्कम आपल्या हातात येते जेव्हा आपण नोकरी करत असतो, आपलं काम करत असतो आणि ते बाजूला ठेवून इकडे अशा इंडस्ट्रीमध्ये यायचं की जी खूप अनस्टेबल आहे. इकडे रोज आपला एक वेगळं गणित आहे कामाचं आणि जेव्हा आई-वडील की अख्खी सात पिढ्यांमध्ये कोणीच या फील्डमध्ये नाहीये, त्यांना कन्व्हिन्स करून इकडे येणं म्हणजे त्यांचा पाठिंबा घेऊन हे हे सोपं म्हणजे हे नेक्स्ट टू इम्पॉसिबल असतं अनेकदा.
<chuckles>
त्यांनी तुला इमिडिएट सपोर्ट केला किंवा असं असतं ना की मूल आपला मुलगा योग्य वेळेस सेटल व्हावा, यात यात काही चुकीचं नाही आई-बाबांचा हा विचार असणं, राईट? त्यांचा काय से होता जेव्हा तू म्हणालास की नाही मी मुंबईत जाऊन ऍक्टिंग करणार, आता जरा नोकरी हे फोटोग्राफी बाजूला राहू दे?
मी एफ वाय एस वायला असताना नाटकात कामं करायला सुरुवात केली होती. त्यामुळे मी त्यांना अधूनमधून दाखवायचो की मी असं असं करतोय वगैरे.
काय करतोस तू? हां.
त्यानंतर माझं बी कॉम झाल्यानंतर मी डब्ल्यू एन एस नावाच्या ठिकाणी एक कंपनी आहे नाशिकमध्ये, तिथे मी जॉब केला. त्या डे नाईट शिफ्ट वगैरे असं सगळं चालायचं. पण तेव्हा मी ना एक कॅमेरा पण घेतला होता, अ, एक असा वीस एकवीस हजाराचा काहीतरी, आणि मला फोटोग्राफीचा छंद होता. आणि वडिलांना म्हणालो मी यातनं व्यवसाय पण मग करेन मी, आणि मी तसं केलं सुद्धा. मी तीनशे रुपयाची पहिली ऑर्डर केली होती लग्नाची.
हां.
अ, म्हणजे नाशिकमधलं असं एक मंगल कार्यालय नव्हतं जिथे मी काम केलेलं नाहीये. मी सगळीकडे लग्न, मुंज, हे ते सगळं सगळं करायचो मी.
क्या बात! <chuckles> वाह! हां, हां.
आणि अ, ते झाल्यानंतर माझा कॅमेरा थोडा आउटडेटेड झाला, तो नवीन घ्यायचा होता. मला घरून पैसे घ्यायचे नव्हते. मग मी त्या डब्ल्यू एन एसला नोकरीला लागलो. साडेसात हजार रुपये पगार होता महिन्याचा तिथे, दोनशे रुपये पर डे असा काहीतरी तो हिशोब होता. दहा एक महिने मी नोकरी केली असेल ती. आणि अ, नंतर माझ्या कॅमेरा पुरते पैसे जमले, मग मी नोकरी अ, राजीनामा वगैरे असा दिला.
आले, हां. सोडून दिलीस. अरे वाह! हं.
आणि नोटीस पिरियडवर असताना मजा केली आरामात वगैरे.
हं, हं.
बरं, तिथे मी मिमिक्री वगैरे करायचो, मी त्यासाठी फेमस होतो त्या ऑफिसमध्ये.
कंपनीमध्ये, हां.
मग ते सिनियर लोक ते मला ॲक्टर म्हणून ओळखायचं तसं की अरे तू वो मिमिक्री करताय ना वो चेतन वगैरे असं.
हां. हां, हां, हां.
तर त्यांच्यासाठी मी असा ॲक्टर म्हणून होतो. आणि मला असं वाटायचं की यार मी हे करतोय काय, आणि माझ्या नाटकाच्या प्रॅक्टिस वगैरे पण चालायच्या.
हां.
संध्याकाळी कधी अ, हे जॉब नसला की मी नाटकाच्या तालमींना वगैरे जायचो, आणि ते वातावरण खूपच कमाल असायचं, तिकडे रमण्यासारखंच असायचं सगळं काही. मग मी मोठा कॅमेरा घेतला, त्यात पण बरीच वर्ष मी काम केलं. आणि दोन हजार पंधराला मी शेवटची ऑर्डर केली होती ती एक लाख रुपयांची होती.
काय सांगतोस?
हो, म्हणजे मी पीकला होतो.
गुड अमाउंट यार.
हो, आणि ज्या लोकांकडे मी शिकायला होतो ना त्या लोकांना मी ते काम दिलं होतं.
हां.
म्हणजे मोठी टीम, माझ्या टीममध्ये ते पण होते.
ओके.
एक लाखाची ऑर्डर केली होती मी. आणि त्या रात्री माझं असं झालं की हे आवडत चाललंय मला आणि हे धोकादायक आहे.
फोटोग्राफी. या.
जर का मला ॲक्टर बनायचं आहे आणि जर का मी ह्यात रुळलो रमलो तर मला ते नाही करता येणार.
आणि पैसे पण येतायत ना काम केल्याचे, व्यवस्थित येतायत.
पैसे, हां, ते त्याचा मग तुम्हाला सवय लागते ना, तो एक प्रकारचा ती ते उतारावर गाडी लागली होती माझी.
करेक्ट. बरोबर.
मला एक लाख वगैरे येतोय म्हणजे खूप मोठी गोष्ट होती दोन हजार पंधराच्या तुलनेत.
करेक्ट आणि गुड अमाउंट एक लाख आत्ता पण यार.
हो.
<chuckles>
हो, तर म्हणजे त्या बाकीच्या लोकांना वाटली वगैरे पण मी ती अमाऊंट काही एडिटिंगला असं, पण मी काम तेवढं मोठं घेतलं होतं.
हां, हां. हां, हां. हां.
आणि मी विचार केला, म्हटलं चाळीशीत जर का मी हेच करत राहिलो तर मला आयुष्यात खूप मोठा पश्चाताप होईल.
राईट.
पण चाळीशीत मी ऍक्टर राहिलो आणि मी छंद म्हणून फोटोग्राफी करत राहिलो तर त्याच्यापेक्षा उत्तम काही नाही.
करेक्ट.
मग मी सोडली फोटोग्राफी. मला येणारे जे फोन होते ना, आता ऑर्डर आहे तुमचं हे ते, मी ते फिरवून दिले दुसऱ्यांना कामात वाटले आणि मी सांगितलं मी आता मुंबईत चाललोय.
हां, हां, हां.
तोवर माझ्या नाटकांच्या जाहिराती, पेपरला बातम्या वगैरे असं सगळं येत होतं. त्यामुळे घरच्यांना असं काही एका रात्रीत असं काही झालं नव्हतं ते.
हं.
आणि ते नाटक बघायला पण यायचे लोक, पण त्यांना सांगायचे हा तुमचा मुलगा मस्त आहे वगैरे, त्यांच्यात त्यांना जे वाटायचं ते ते सांगायचे. मग तसं आईवडिलांना पण वाटलं कुठेतरी की हा बघू एकदा काय करतो काय नाही. आपलं काय पंजाबी लोकांसाठी सारखं नाही ना, पुत्तर तुम जाओ अपना है वगैरे असं काय.
हां. हां, खूप आहे आपलं.
तर जिल्हा परिषदेत माझे वडील होते, ते काय अगदी class one class two officer पण नव्हते, आरो-, आरोग्य सहाय्यक होते ते.
हं.
त्यामुळे आम्ही महिना अखेर वगैरे या सगळ्या गोष्टी बघितल्या होत्या. वन आर के आमचा होता आधी, त्याच्यानंतर थोडं वर बांधून वगैरे हे केलं आम्ही. पण अशा बॅकग्राऊंडमधनं येताना माझ्या वडिलांनी जी काही डेअरिंग दाखवली तेव्हा, ती कदाचित मी पुढे दाखवू शकेन की नाही मला कधी कधी प्रश्न पडतो की, अं, काय असतं ना, तुम्हाला खूप कळत असलं ना की मग तुम्हाला असं वाटतं सगळ्यांचं मलाच कळतंय.
हां.
पण माझ्या वडिलांनी ना, अं, लहानपणापासून माझ्यावर जबाबदाऱ्या सोपवल्या त्या. म्हणजे लाईट बिल भरणं छोटी गोष्ट वाटेल, पण लोक ना पैसे देत नाही लहान मुलांना, हरवशील.
हं, हं.
माझ्या वडील म्हणाले, हे दोनशे रुपये, हे तीनशे रुपये, जा लाईट बिल भर. ती जबाबदारीची जाणीव हळूहळू येत आहे. मी आत्ताही घरी फोन करून सांगू शकतो मी यू एसला चाललोय उद्या, काही वाटणार नाही त्यांना. हां, आणि बाकीचे माझे मित्र म्हणाले नाही नाही बापरे आता कुठे जायचं, मी घरी विचारतो. माझ्या घरून तसं कधी काही प्रॉब्लेम नव्हता.